मित्रांनो, पहा मी या अ, बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव व खामगाव तालुक्यामध्ये एक इथं विगाव नावाचं गाव आहे, त्या जंगलात इथं आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला परत मी एक रानभाजी दाखवत आहे. जो रानभाजी सध्या मोसम आहे तर याच्यावर आलेला आहे, ज्याला आपण म्हणतो, या भाजीला बरेचसे जण ओळखत असतील ग्रामीण भागामध्ये. किंवा याला अशा काळपट निळ्या रंगाच्या याला रेषा असतात आणि खालच्या साईडला पांढुरकं असते असं, आणि लांब होते असं बघा, हे लांब दोऱ्या होतात त्याच्या अशा. तर या भाजीचं नाव आमच्या भागामध्ये याला फांदी म्हणतो आम्ही. जुने लोक फांदी या नावानं याची भाजीचे धपाटे करत आणि भाजीसुद्धा करत, भाकरी करत. हे आमच्यासोबत आलेले आहेत चव्हाण साहेब खामगावचे, हे बी या गोष्टीचा आता आधीच आनंद घेत आहेत, यांनासुद्धा माहीत आहे. तर आम्ही एका कार्यक्रमावर इथे आलेलो आहोत. तर ही जी फांदीची भाजी आहे, या फांदीच्या भाजीचे कवळे कवळे पानं तोडायचे आहे. त्याच्यानंतर या भाजीला थोडंसं उकळून घ्यायचं. आपण जशा तऱ्हेनं मेथीची भाजी करतो, कांदा, लसण, सांबार, मीठ वगैरे हे ते टाकून याच्या सर्व तुम्ही मिश्रण करू शकता, याचे धपाटे करू शकता आणि याचे तुम्ही भाजीसुद्धा करू शकता. थोडी उष्ण प्रकृतीची असते म्हणून कमी खायची, जास्ती नाही खायची. हा मोसम आहे सध्या खायचा. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल आहे, नैसर्गिक पद्धत नाही, कुठला फवारा नाही आहे. तर नैसर्गिक पद्धतीची जी भाजी आज मला फांदी दिसली, तर या भाजीला अनेक लोकांना पाठवा आणि आपण याचा आस्वाद घ्या. लाईक करा, सबस्क्राईब करा नवे असाल तर तुम्ही. तर या दोन्ही चॅनलमध्ये माझं तुमचं स्वागत करतो मी. आणि हे जे दिसतंय या फुलोर, हा फुलोर जो दिसते हा वेगळा आहे बा, पण हे जे पानं दिसतात हे हे फांदीचे पानं आहेत, याला म्हणतात फांदीची भाजी.